लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
नगर शहरातील विद्यार्थ्यांमधील वैज्ञानिक दृष्टिकोन आणि सृजनशीलतेला चालना देण्यासाठी Rotary Club of Ahilyanagar Midtown आणि जे जे सायन्स अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमानं 2 दिवसीय यंग इनोव्हेटर्स सायन्स एक्झिबिशन 2025चं आयोजन केलं गेलं आहे. हे भव्य प्रदर्शन 22 आणि 23 ऑगस्टला सावेडी पाईपलाईन रोडवरील मेरीलँड बँक्वेट हॉल इथं होणार आहे. या प्रदर्शनामध्ये राज्य आणि CBSE बोर्डाच्या 8वी, 9वी आणि 10वीच्या वर्गातील विद्यार्थ्यांचा सहभाग असणार आहे. एकूण 28 नामांकित शाळांमधील 230हून अधिक विद्यार्थी त्यांचे विज्ञानातील नाविन्यपूर्ण प्रकल्प सादर करणार आहेत. विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकासाठी 20,000, 10,000 आणि 5,000 रुपये रोख रक्कम तसेच ट्रॉफी दिली जाणार आहे. याशिवाय प्रत्येक सहभागी विद्यार्थ्याला प्रमाणपत्र आणि प्रत्येक शाळेला सहभाग ट्रॉफी मिळणार आहे, अशी माहिती रोटरी मिडटाऊनचे डॉक्टर विनोद मोरे आणि जे जे अकॅडमीचे कृष्णकांत झा यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
आम्ही जे सायन्स एक्झिबिशन 22 आणि 23 ऑगस्टला घेत आहोत, मेरीलँड हॉल, माय सिनेमा, पाईपलाईन रोड, तर या एक्झिबिशनसाठी विद्यार्थ्यांनी, त्यांच्या पालकांनी भरभरून प्रतिसाद द्यावा व हे व्हिजिट करावं. सायन्सबद्दल एक जनजागृती रोटरी क्लब आणि जे जे सायन्स करत आहे, तर यामध्ये विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी सहभागी होऊन सायन्सचं नॉलेजमध्ये अपग्रेडेशन करावं. त्याचप्रमाणे सायन्सच्या वाढीसाठी, विद्यार्थ्यांमध्ये सायन्सची आवड निर्माण होण्यासाठी त्याचा प्रयत्न करण्याचा जो आमचा प्रयत्न आहे, तर त्याला त्यांनी प्रतिसाद चांगल्या रीतीने द्यावा.
ये एक साइंस एग्जीबिशन जो हम लोगों ने Rotary Club of Ahmednagar Mid Town और जेजे साइंस के एकेडमी के साथ मिलकर किया है. इसका नाम यंग इनोवेटर्स साइंस एग्जीबिशन है. नाम में ही बताया है, ये छोटे बच्चों को साइंस के बारे में प्रमोशन के लिए, साइंस के बारे में उनकी जिज्ञासा को और बढ़ाने के लिए, उनको और कुछ सीखने के लिए मिलने के लिए ये किया गया है. 8th, 9th और 10th standard के बच्चों को हमने इनवाइट किया है अलग अलग स्कूल से पूरे डिस्ट्रिक्ट में. इसमें हम लोगों ने प्रोजेक्ट सीविंग करके फाइनलाइज किया है. अबाउट 75 टू 80 प्रोजेक्ट्स आए हैं जो 30 स्कूलों से, अलग अलग स्कूलों से आए हैं और इसको हम लोगों ने प्रदर्शित किया है एक माई सिनेमा के हॉल में और 23 और 22 अगस्त को इसको प्रदर्शित किया। इस प्रोजेक्ट के लिए आप ज़्यादा से ज़्यादा नंबर में आएँ, देखिए कैसा बनाया है, काफ़ी आपको अच्छा लगेगा। हर एक 5 अलग अलग टॉपिक्स में इनको डिस्कस किया गया, तो आप आइए और देखिए। जे जे के बारे में जे जे साइंस एकेडमी काफ़ी वापस करो, जे जे साइंस एकेडमी काफ़ी दिनों से नीट और जेई का एग्ज़ाम की प्रिपरेशन कराती है। हमारे 3 ब्रांचेस हैं। अहमदनगर में काफ़ी बड़ा ब्रांच है, बॉम्बे में मुलुंड और थाने में 3 ब्रांचेस हैं और सब फैकल्टीज़ हमारे बॉम्बे से आके यहाँ पे लेक्चर्स लेते हैं।
पर्यावरण आणि शाश्वतता, रसायनशास्त्र आणि दैनंदिन विज्ञान, भौतिकशास्त्र तसेच अभियांत्रिकी, जीवशास्त्र आणि आरोग्य, अवकाश खगोलशास्त्र हे प्रदर्शन सकाळी 11 ते संध्याकाळी 7 या वेळेमध्ये सर्वांसाठी खुलं असून विद्यार्थ्यांच्या कल्पना आणि प्रयोग पाहण्यासाठी विद्यार्थी तसेच पालकांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन केलं गेलंय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क 02425 299190 आणि 8108176365.